शुभ सकाळ, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. तर मी अर्चना. तर आत्ता आहे ना मी ना सकाळी घर वगैरे झाडून झाली होती. मी आता आहे ना फरशी पुसून घेत होते. गोमित्र, हळद आणि मीठ टाकून आहे ना फरशी मी पुसून घेतली होती. आणि सकाळी सकाळी ना घर स्वच्छ आवरलं की वातावरण एकदम प्रसन्न वाटतं. तर हा व्हिडिओ आहे ना तर आदल्या दिवशीचा आहे, कारण की ना पाच ते सहा वाजता आहे ना बटाट्याचे वेफर्स करून ठेवावं लागतं ना, त्यामुळे ते आदल्या दिवशी शूट केलेलं आहे. तर आज आहे ना शंभर किलोचे वेफर्स केले होते. तर तुम्ही बघू शकता. तर वेफर्स धुवायला आहे ना खूप पाणी लागतं, कारण की वेफर्स जर स्वच्छ धुतला नाही, त्याच्यातले सगळं व्हाईट पाणी जर काढून दिलं नाही तर वेफर्सचा कलर बदलतो. त्यामुळे वेफर्स आहे ना आम्ही ना जवळजवळ मी चार ते पाच पाण्याने धुते. वेफर्स आपण जेवढं स्वच्छ धुऊ ना तेवढा वेफर्स व्हाईट दिसतो. तर वेफर्स धुवायला भरपूर पाणी लागतं आणि वेफर्समध्ये ना आपण जसजसं वेफर्स धुतो ना तस तसा फेस निघत असतो. तर संध्याकाळच्या ना पाच सहाच्या वेळेस वेफर्स करून ठेवला की सकाळी सकाळी त्याला वाफ देऊन तो सुकत टाकायचा. तर आम्ही ना संध्याकाळी पाच सहाला वेफर्स करून ठेवतो. तो रात्रभर पाण्यामध्ये, तुरटीच्या पाण्यामध्येच भिजत ठेवतो आणि त्यानंतर सकाळी त्याला वाफ देऊन घेतो. तर तुम्ही बघू शकता हे सगळं ऑर्डरचे वेफर्स होते. आणि ना आम्ही ना एका दिवशी शंभर किलोचा वेफर्स, पन्नास किलोचा केस असं याच प्रमाणात करतो, कारण की मग क्वांटिटी पण एकखटी जास्त होऊन जाते ना, त्यामुळे. तर शंभर किलोचा वेफर्स आम्ही घरीच किसतो. तर तुम्ही बघू शकता किसायचा काही व्हिडिओ घेतलेला नाही आहे मी. तर तो रात्रभर भिजल्यानंतर पण आहे ना सकाळी ना त्याला आहे ना स्वच्छ धुवून घ्यायचं, कारण की रात्रभर तुरटीच्या पाण्याने ना फेस आलेला असतो. तर इथे आहे ना मी आता सकाळी वेफर्स वाफून घेतलेला होता, तुम्ही बघू शकता. आणि आता वेफर्स झालेला होता, वाळत पण टाकून झालेला होता. आणि आता आहे ना मी वड्याची डाळ आहे ना दळायला चालली होती. तर वड्याची डाळ दळून आणली आई आणि मी ना आता इथे वडे खुडत होतो. तर आम्हाला वडे खुडायला भरपूर उशीर झाला होता. तर आईंनी ना काही वडे झारले पण होते. तर तुम्ही बघू शकता झारून वडे कांदा टाकून खूपच छान लागतात. तर घरात सगळ्यांना आवडतात आणि ऑर्डरचे पण होते यामध्ये काही, त्यामुळे तर मी इथं एक साईडला वडे खुडत होते, आईंनी पण खुडले होते. आणि वेफर्स तुम्ही बघितलं ना, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की वेफर्स धुतला का पूर्ण व्हाईट दिसतो. तर वेफर्स चार पाच वाजता सुकलेला होता ना, सकाळी काही व्हिडिओ घ्यायला जमलं नाही.
आणि वडे पण खूप छान झाले होते, एकदम कुरकुरीत सुकले होते, कारण की ऊनच एवढं कडक होतं ना की पूर्ण वडे सुकले होते. आणि वेफर्स पण तुम्ही बघू शकता. आणि आता आहे ना चार वाजले होते, मी सगळ्यांसाठी मस्त चहा ठेवला होता. आणि शिवच्या पप्पांनी ना ॲमेझॉनमध्ये ऑर्डर केलेलं पार्सल.
शिवला राग आलाय आणि अंशू मस्त बिस्किट खाते. अंशू, तू शिवलं दादाला चहा का पण नाही दिला? इकडे बघ वरती, ती बघा कशी हसती. स्कूल स्कूलमधून आले आहे आणि ड्रेस पण नाही बदलला आहे. पटपट आवर खाऊन घे. शिव, काय झालं तुला? शिवला आहे ना खूप जास्त चहा लागतोय.
तर आता आम्ही आलो होतो हॉस्पिटलला. तर मला आहे ना जळवाताचा त्रास आहे, तर त्यासाठी ट्रीटमेंट घ्यायची होती ना, तर आलेलो होतो.
फायनली आज पार्सल आलेलं आहे. शिवच्या बाप्पानं खूप दिवसाचं सांगितलं होतं.
मला आहे ना स्टँडची खूप गरज होती, कारण की ना कॅमेरा धरायला आहे ना सतत कोणी राहत नव्हतं, त्यामुळे शूट पण करता येत नव्हतं. तर त्याच्यासाठी ना त्यांनी स्टँड बोलवला होता.
एक नंबर पॅकिंग करेल राहते ना पण त्यांची.
तर मिस्टरांनी ना ऑर्डर केलेलं होतं ॲमेझॉनवरून. तर एकदा पार्सल रिटर्न गेलो होतं, आता दुसऱ्यांदा आलंय.
सोळाशे रुपयाचं आहे.
म्हणजे तुम्ही कॅश दिली आहे म्हणता सोळाशे रुपयाचे आहे.
तर खूप हेवी आहे स्टँड, खूपच छान आहे. मला तर खूप आवडला, कारण की ॲडजस्ट करायला कॅमेरा वगैरे छान आहे. आणि कसं आहे, मुलं आहे घरामध्ये लहान, तर त्यांनी कधी धक्का लागतोच लागत नाही असं काही नाही आहे. मुलांनी जर एखाद्या वेळेस पाडला तर तुटणार वगैरे नाही आहे, असं पण आहे. तर आता इकडे ना मिस्टरांचं चाललं होतं त्याची सेटिंग करायचं काम. तर ते जोडजाड करत होते, काहीतरी बघत होते कसा कसा ऑपरेट होतो, कसं काय होतं, त्यांचं चाललं होतं. आणि मला पण सांगत होते असं कर तसं कर. तर नवीन असल्यामुळे ना एवढं काही त्याचं माहिती नाही आहे, तरी पण बरंच त्यांनी शिकवलं काल मला.
तर आता फायनली एकदाचं काम झालंय माझं आता.
आणि खूप अभ्यासू झाली आहे, तुम्ही बघू शकता. अंशू बघू, हा खूप छान स्टडी करते अंशू, तुम्ही बघू शकता अंशू कशी हँडरायटिंग करते. तिला म्हणजे घेऊन बसावं लागतं, पण आज ती स्वतःहूनच बसली आहे. छान छान, व्हेरी गुड. आहे ना आता घरातलं काम सगळं आवरलंय, स्वयंपाक पण झालाय. मिस्टर आणि शिवच्या पप्पाचे जेवायला, शिव अंशू मी आई आम्ही ना प्रियंकाच्या घरी चाललोय. त्यांच्या घरी ना सुवासिनींचा कार्यक्रम आहे, तर मी तिकडे चालली आता. तर चला.
तर मी आहे ना प्रियंकाच्या घरचा व्हिडिओ काही घेतलेला नाही आहे, तुम्ही त्यांच्या व्हिडिओमध्ये बघू शकता. पूर्ण व्हिडिओ खूप छान झाला त्यांच्या घरच्या सुवासिनींचा कार्यक्रम. तर प्रियंकाच्या घरून आल्यानंतर आहे ना मी भांडे घासून घेतले. तर मिस्टरांचं आणि दादांचं आहे ना जेवण झालेलं होतं. तर अंशू बघू शकता तुम्ही मधी मधी मध्ये मध्ये करती, तर तिला सारखं काही ना काही लागत असतं त्यामुळे. तर मी आता इथे भांडे घासून किचन ओटा स्वच्छ करून घेतला होता. तर ना एका ताईंनी काल ना मला माझं शिक्षण विचारलं होतं, तर माझं शिक्षण बी एस सी झालेलं आहे. आणि अंशूचं नाव खूप जणांना माहीत नाही आहे. अंशूचं खरं नाव आरवी आहे. आम्ही ना तिला घराने सगळे लाडाने अंशू अंशू म्हणत असतो, त्यामुळे सगळ्यांचीच अंशू झालेली आहे ती. पण तिचं स्कूलमध्ये खरं नाव आहे ना आरवी आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना शुभरात्री, बाय बाय.